महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Vidarbha News माझा चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. Vidarbha News माझा, आवाज जनसामान्यांचा. कोट्यवधींच्या फसवणुकीत मोठी कारवाई, दोन आरोपी जेरबंद, दोघांना तीन दिवसांची पोलीस कोठडी. दिग्रस शहरासह परिसरातील शिक्षक, कर्मचारी आणि नातेवाईकांना पंधरा टक्के परताव्याचा आमिष दाखवून कोट्यवधी रुपयांची फसवणूक करणाऱ्या दिग्रस तालुक्यातील इसापूर येथील केंद्रप्रमुख गिरीश किसनराव दुधे आणि त्याचा भाऊ शिक्षक विनोद किसनराव दुधे यांना दिग्रस पोलिसांनी सहा जानेवारी रोजी अटक केली. सहा जानेवारी रोजी दिग्रस न्यायालयात दोघांना हजर केले असता न्यायालयानं त्यांना तीन दिवसांची पोलीस कोठडी मंजूर केली असून नऊ जानेवारीपर्यंत दोघे आरोपी पोलिसांच्या ताब्यात राहणार आहेत. या घोटाळ्याशी संबंधित पुष्पांजली दिनेश रंधेरिया आणि मनोज अशोक पाटील, राहणार वर्धा, यांनी ग्रो कॅपिटल आणि विश्वांजली व्हेंचर एल एल पी ही कंपनी स्थापन करून गुंतवणुकीवर पंधरा टक्के नफा मिळणार असल्याचं आमिष दाखवले. या कंपनीत गुंतवणूक करण्यासाठी Girish Dudhe, Vinod Dudhe व त्याची पत्नी अर्पणा दुधे यांनी शिक्षक, कर्मचारी आणि नातेवाईकांना प्रोत्साहित केल्याचा आरोप आहे. काही महिन्यांपर्यंत परतावा दिल्यानंतर अचानक नोव्हेंबरपासून तो बंद झाला आणि आरोपी पसार झाले होते. ठाणेदार वैजनाथ मुंडे यांनी दिलेल्या माहितीनुसार दिग्रस पोलीस ठाण्यात सध्या फक्त एकच तक्रार दाखल झाली असून त्या तक्रारीनुसार फिर्यादींची एक कोटी अठ्ठावन्न लाखांची फसवणूक झाल्याचं नमूद आहे. मात्र प्रत्यक्षात अनेक शिक्षक, कर्मचारी आणि नातेवाईक गुंतवणूकदारांनी अजून तक्रार दाखल केलेली नाही. शहरात या घोटाळ्याची रक्कम सुमारे तीस कोटींपर्यंत असल्याची जोरदार चर्चा आहे. या प्रकरणातील इतर तीन आरोपींच्या तपासाची प्रक्रिया सुरू असून पुढील चौकशी दरम्यान आणखी मोठे खुलासे होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या घोटाळ्यातील मुख्य आरोपी पुष्पांजली रंधेरिया आणि मनोज पाटील हे दोघे कोट्यवधी रुपयांसह देशाबाहेर पलायन झाल्याची चर्चा असून यामुळे प्रकरण आणखीन गंभीर झाले आहे. वाढत्या फसवणुकीच्या घटनांमुळे नागरिकांनी आर्थिक व्यवहार करताना विशेष सतर्क राहण्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे.
मी पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे, पोलीस स्टेशन दिग्रस. दिनांक सहा एक दोन हजार सव्वीस रोजी रात्री दोन वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी गुन्हा रजिस्टर नंबर झिरो झिरो सहा अब्लिक दोन हजार सव्वीस कलम तीनशे अठरा कंसात चार, कलम तीनशे सोळा कंसात दोन, कलम तीन पाच अन्वये गिरीश किशनराव दुधे आणि त्याचा भाऊ विनोद किशनराव दुधे, इतर तीन अशा पाच आरोपीवर पूर्वीच्या चारशे चारशे सहा प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. आणि सदर गुन्ह्यामध्ये Girish Dudhe, Vinod Dudhe व आणखी तीन आरोपी यांनी बऱ्याच शिक्षकांकडून आकर्षक गुंतवणुकीचे आमिष दाखवून गुंतवणूक करायला एक कोटी अठ्ठावन्न लाख रुपयाची फसवणूक केलेली आहे. सदर बाबत गुन्हा दाखल आहे. त्यामध्ये Girish Dudhe व Vinod Dudhe यांना अटक करण्यात आलेली आहे. मान्य विद्यमान न्यायालयाने काल दिनांक सहा रोजी आम्हाला नऊ एक सव्वीस पर्यंत Police Custody दिलेली आहे. सदर गुन्ह्यात सविस्तर तपास चालू आहे.